मी आणि माझ्या आई शेताकडे जात आहे. शेताची वाट ही अशी. खूप दिवसांनी मी शेताकडे जात आहे. हे आहे बोरीचं झाड. ह्या बोरीचे बोर खूप गोड लागतात खाण्याला. हा ऊस आणि हे पाणी, विहीर. हे माझ्या मामाचं शेत आहे. आणि हे जे घर दिसतंय ना, हे इथं हे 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 माझ्या वडिलांचं शेत आहे. हे घर आपण तिथंच जाणार आहे. चला आपण बघूयात शेतामध्ये काय काय आहे, तुम्हाला दाखवते मी. शेतीमधलं पाणी हे. हे बघा, हे आमच्या मामाचं शेत दाखवलं होतं मी तुम्हाला. आणि हे आहे माझ्या वडिलांचं शेत. इथून सुरुवात होते. आता शेतीमध्ये सध्या सोयाबीन लावलं आहे. आपण बघूया शेतामध्ये काय काय लावलं ते. हे आहे सोयाबीन. जे आपण सोयाबीनचं तेल बोलतो ना, ते ह्या झाडापासून सोयाबीन बनतात, मग त्यापासून तेल बनतं. हे बघा किती छान हिरवंगार असं दिसत आहे. पुण्याला याचीच कमतरता वाटते. घरामध्ये बसून खूप कंटाळा येतो, म्हणून चला बोलले आज आपण आईसोबत शेताकडे जाऊया, फिरून येऊया, शेतामध्ये काय काय आहे ते बघूया. चला आपण सर्वजण पाहूया शेतामध्ये काय काय लावलं ते.
हा बघा किती उंच लावलं आहे सोयाबीन. ही आहे तूर, जे आपण तुरीची डाळ खातो ते यापासून बनते. हे आहेत मूग, मुगाच्या शेंगा आणखी आलेले नाहीत, छोटे छोटे आल्या शेंगा हे अशा असतात. हे बघा किती छान अशा मुगाच्या शेंगा लागल्यात. चला आपण खाण्यासाठी तोडून घेऊया. किती छान अशा शेंगा दिसत आहेत त्या. या मुगाच्या शेंगा अशा लावल्या आहेत. हे छोटंसं आंब्याचं झाड लावलं आहे. अशाच प्रकारे तिथे मोठं झाड आहे आंब्याचं. याला उन्हाळ्यामध्ये खूप आंबे लागतात. हे बघा असं.
टाकावं लागले.
हे असं शेतामध्ये पप्पांनी घर बांधलं आहे. हे आहे आवळ्याचं झाड. हे सीताफळाचं झाड. बघा सीताफळ कशी लागली आहे.
कडेपला कडेपला.
हे आहे कडीपाला, कडीपत्त्याचं झाड. पुण्याला एक फाटा घ्यायचा म्हणलं की 10 रुपये द्यावे लागतात. हे बघा शेतकऱ्याच्या शेतामध्ये हे असं भरपूर प्रमाणात दिसतं आपल्याला. हे चिंचेचं झाड आहे. त्या झाडाला पप्पाने असं छान झोका बांधला आहे, म्हणजे पलंग बांधला आहे. बघा आई बसली आहे. चला आपण पण बसूया. मी आणि माझी आई. हे बघा पहिल्याचे पदर घेतात, फोटो काढायचं म्हणलं की असं पदर डोक्यावर घेतात.
पाट थोडं.
ही माझी अशी आई आहे. हे चिंचेच्या झाडाला चिंचा लागलेल्या आहेत अशा.
खाली एक जांबाचं मोठं का खाल्लंच घ्यायचं मग जांबाचं दोन खाली
हे बघा इथं,
खाल्लंच घ्या मग जांबाचं खाली कमी आहे.
हे बघा इथं एक दिसते.
त्याला थोडं आहे का?
हे इथे एक जांबाचं झाड आहे आणि खाली पण आहेत. चला आपण इथले आधी बघू. हे बघा असे छोटे छोटे पेरू जांब असे लागत आहेत. हे बघा माझे आई पप्पा शेतात खूप कष्ट करतात. फळे झाडे म्हणजे काही कमी नाही, असं सगळं कष्ट करून स्वतः दोघं ते करतात कष्ट. चला आपण घरामध्ये जाऊ. हे बघा हे असं घर आहे शेतामध्ये. पलीकडे एक रूम आहे, त्यामध्ये कांदे लसूण ठेवले आहेत. हे शेतातले सगळं साहित्य आहे यामध्ये.
इथे कोथिंबीर लावली होती. कोथिंबीरच्या नंतर आता कांदे लावायचे आहेत तिथे. असं वरी छतावर जाण्यासाठी अशी एक शिडी बनवली आहे. हे असे वरच्या साईडने शेत खूप छान दिसते, हिरवे हिरवे असे. पुढे नारळाचे झाड आहे. म्हणजे असे बरेच झाडे लावलेले आहेत. सीताफळाचं झाड आहे.
हे नारळाचं झाड आहे.
हे शेतामध्ये तुळस.
मिरच्या लावलेल्या आहेत.
हे बघा तिकडे नारळाचे झाड, पेरूचे झाड, आंब्याचे झाड, असे झाड आहेत. आपण नंतर जवळून पाहू.
मिरच्या आहेत आहे, मिरच्या लागत आहेत आता. मिरच्याला फुलं लागत आहेत, मिरच्या लागल्या.
हे छोटे छोटे मिरचीचे झाड लावले आहेत. हे बघा असे.
हिरवेगार मिरची झाड आहे.
हे नारळाचं झाड.
जांभळीचं झाड आहे.
चला आपण आईच्या पाठीमागे जाऊया.
जांभळीचं झाड आहे, जांभळ.
हे जांभळीचं झाड आहे. आमच्या शेतामध्ये देव पण आहे. चला आपण त्या देवाचे दर्शन घेऊया. हे आंब्याचं झाड असे. हा उदगीरचा देव, उदगीरचा पीर माणिक डोलार.
माणिक डोलार आहे.
या देवाची स्थापना आम्ही शेतामध्ये केलेली आहे. हे बघा असं. हे बघा हा असा देव आहे माणिक डोलार. हे उदगीरचे आहेत. असे शेतामध्ये पाईपलाईन केलेले आहे. याला काय बोलतात आई?
बेंड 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 आहे. ते बेंडाहून पाणी पाईप टाकलं की शेतात जातं पाणी. हिरवून आणायची गरज नाही आता. हिरपास्तर आतरायची गरज नाही. ते बेंड सोडलेले आहेत.
हे असे प्रत्येक बंधाऱ्याला बेंड लावलेले आहे.
ते नळ सोडलेला आहे तिथं. त्या नळाहून तिथून तिथं एक बेंड आहे, ते नळ सोडलेला आहे, तिथून पाणी झाडाला जातं.
हे बघा हे असा नळ.
ते वरच्या बोरचं पाणी खाली जातं तिथं त्यामध्ये बेंडामध्ये बोर न होईल.
हे असे पाईप आहेत शेतामध्ये पाणी देण्याचे. हे बघा असे. हे बघा, हे शेवग्याच्या शेंगाचे झाड आहे. ह्या शेवग्याच्या शेंगाच्या शेंगा खूप छान लागतात. हे बघा, असे खूप मोठं झाड आहे. हे बघा, काय शेंगा वाळून पण आहे त्याला. हे बाजूलाच आंब्याचं झाड. हे बघा, आई चालले आहे पुढं. चला आपण बघूया.
आवळा आहे.
हे आवळ्याचं झाड आहे.
तिथं नळ लावलेला आहे पाण्याचा. ते बेळ चालू केले की नळावर पाणी येतं. हे जांभळीचं झाड आहे.
हे बघा, हे जांभळीचं झाड.
हे छोटे छोटे मिरच्याचं बी रोप टाकलेलं आहे.
हे बघा, किती छोटे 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 छोटे.
नंतर मोठं
हे बघा, हे दिसतात का? हे छोटे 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 हे मिरचीचे बी टाकलेले आहे.
पुन्हा नंतर मोठं झालं की उपटून लावायचं असतंय त्याला.
हे बघा, हे अशा प्रकारे मिरची लावलेली आहे.
ही सागवानी सागवानी टेबल फिबले बनते त्याचं झाड आहे हे सागवानी.
हे बघा, सागवानाचं झाड बोलतात हे. हे बघा, हे बघा,
सागवानाचं काय काय पलंग कपाट काय होते ते सागवानाचे त्याच्यापासून बनते. हे एक मोठा आंबा आहे खाल्ल्या बंधारा.
हा मोठा आंबा.
बोर आहे.
हे असं
डाळिंबे डाळिंब्या बघ किती लागले तुला.
हे बघा, हे डाळिंबीचं झाड आहे. हे बघा,
बघायचं का? दाखव दाखव. डाळिंब्या दिसत नाही.
हे बघा, आता कुठे छोटे छोटे डाळिंबी लागत आहे त्याला.
सात आठ डाळिंब्या
हे बघा, हे चला आपण जवळून बघूया डाळिंबी कशा.
काढायला लावा. खाली बघून बघा ते खाली खाली घ्या हातातून धर धर घ्या
हे बघा, असे डाळिंब लागले आहे.
उचला हातात घ्या. हा.
हे बघा, हे असे डाळिंब लागले आहेत, छोटे छोटे आहेत. आणखी एक पेरूचं झाड आहे, त्याला पण छोटे छोटे पेरू लागले आहेत, म्हणजे जांब लागले आहेत पेरू. हे बघा, हे बघा, दिसले का?
बोर आहे तिथं. बोरमध्ये पाणी विहिरीत
हे बघा, हे पाणी शेतामध्ये बोर लावला आहे. हे बघा असं.
बोर पाण्याला.
हे आपण नारळाचे झाड ह्या बंदराला पाहिलं होतं, तसंच त्याच प्रकारे हे खालच्या बाजूला पण हे असे आहेत. हे बघा, हे नारळाचं झाड, हे आंब्याचं झाड.
रामफळाचं
हे बघा, हे रामफळाचं झाड आहे.
रामन वनवासाला खाली होतं रामफळ.
रामामध्ये वनवासामध्ये हे या झाडाचे फळ खाल्ले होते, म्हणून या झाडाला रामफळ असे बोलतात.
इथं बघा पेरूचं झाड मोठं आहे.
हे बघा, हे मोठं पेरूचं झाड आहे. हे बघा, याचे पेरू छोटे छोटे असे पेरू लागत आहेत. खूप छान असं झाड पेरू लागतात, गोड आहेत याचे झाडाचे पेरू. हे अशा प्रकारे आमचे शेत आहे. हे बघा, हे आई गवत काढत आहे. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.
मोसंबीचं झाड.
हे बघा, आई शेतामध्ये गवत काढत आहे. हे ते मोसंबीचं झाड आहे, संत्रे. त्यानंतर इथं जांबाचं झाड आहे, नारळाचं आहे, रामफळाचं आहे. आज मी शेतामध्ये आले आहे, मी आणि माझी आई. ही माझी आई.
झेंडू लावलं तिकडं, चला झेंडू लावलंय.
हे आमच्या शेतामध्ये चंदनाचं झाड आहे. हे बघा, हे चंदनाची लाकड बोलतात ते चंदन झाड शेतामध्ये आलेलं आहे. आई चालत आहे पुढे पुढे. हे बघा, हे सोयाबीन कसं हिरवं छान छान दिसत आहे पहा.